घोटी येथे बाबांचं या ठिकाणी आगमन झालं आणि बाबांच्या जीवनातील एक मोठा भव्य दिव्य सोहळा, या मंदिर उद्घाटनाचा सोहळा जो होता तो 1997 मध्ये घोटी या ठिकाणी झाला. त्या उद्घाटनासाठी माननीय दिघोळे साहेब मंत्री, त्याचप्रमाणे अनाथाची माय आणि पंथाशी सिंधुताई सपकाळ, सिंधुताई सपकाळांचा आणि बाबांचा देखील अत्यंत जवळचा संबंध आहे.
सिंधुताई सपकाळ.
आणि नव्हे, बाबांनी तिला एक प्रेरणा म्हणून आपण स्फूर्ती बाबांनी दिलेली आहे. ती आयुष्यामध्ये उद्विग्न अवस्थेमध्ये असताना बाबांनी खरोखरच तिच्या स्फूर्ती दिली, धर्माचे काही धडे दिले, म्हणून सिंधुताई सपकाळ या माई सर्वांच्या साकार झालेल्या आहेत. अशा प्रकारे बाबांचं घोटी येथे बाबांचं आगमन झालेलं आहे आणि तो भव्य दिव्य सोहळा आपण सर्वही यामधील काही साक्षीदार आहे. त्यामधले राजूदादा, काही पाठीमागून प्रश्न आले असतील आपल्याकडे तर ते राजूदादांकडे द्यायचं आहे.
धन्यवाद प्रणाम.
राजूदादांना सांगा.
दंडवत प्रणाम बाबाजी.
राजूदादा.
मी दौलत सानप, बख्तरपूरचं आपण नाव या ठिकाणी घेतलं, खूप आनंद वाटला. संयोजक आमचे प्रवीण बाबा शिवलीकर हे पण बख्तरपूरचे आहेत आणि अशा आठवणी तुम्ही आम्हाला या ठिकाणी सांगितल्या, त्याबद्दल धन्यवाद.
बाबा, शेवटचा प्रश्न असा होता, आम्ही संसारिक जीवन जगत असताना आम्ही साधू संतांची सेवा का करावी, त्याबद्दल थोडं प्रबोधन केलं तर अन्य लोकांच्या बी लक्षात येईल.
हा, बरोबर आहे. साधू संत तेव्हा साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. एक दुसरी गोष्ट अशी की साधू संत हे वास्तविक केवळ
माईकचा आवाज वाढवा बाबांच्या, येत नाहीये.
साधू संत हे केवळ वास्तविक निव्वळ खाण्याकरता नाही आहेत. साधू संत हे तुम्हाला आम्हाला वास्तविक मोक्षापथ दाखवण्याकरता आहेत. मोक्षाची दिशा दाखवण्याकरता वास्तविक ते येतात. कोणत्याही तऱ्हेचा कोणताही साधू असो, कोणत्याही संप्रदायाचा असो, पण तो केव्हाही तुम्हाला अहिंसक बनवण्याचा प्रयत्न करतो, हिंसेपासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करतो. एक दुसरी गोष्ट की तुमच्या ठिकाणी असणारा जो नास्तिक भाव असेल तो नास्तिक भाव कमी करून तुमच्या ठिकाणी असणारा आस्तिक भाव तुमचा तो निर्माण करतो, आस्तिक भावना तुमच्या ठिकाणी निर्माण करतो. आणि म्हणून साधू संतांची व गृहस्थाश्रमाला अत्यंत आवश्यकता आहे. याच्यात देखील सांगितलं की वास्तविक गृहस्थाश्रम, ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम. म्हणून संन्यास एक ध्यानात ठेवा की हा जो गृहस्थ ब्रह्मचर्याश्रम जो आहे, ब्रह्मचर्याश्रम आणि शेवटचा जो संन्यासाश्रम याची जर तुलना केली तर वास्तविक संन्यासाश्रमाचा पाया ब्रह्मचर्याश्रम आहे. आणि ब्रह्मचर्याश्रमहून वास्तविक मग तुम्ही गृहस्थाश्रमात जाता. ब्रह्मचर्याचे धडे घेतले जातात, ते तुम्हाला गृहस्थाश्रमात उपयोगी पडतात. गृहस्थाश्रमात तुमची पाऊल पाऊल टाकण्याची एकंदरीत दिशा चुकू नये तुम्ही वास्तविक कोणत्याही वाईट दुर्गुणाकडे वास्तविक जाऊ नये यासाठी चौथ्या आश्रमातील संन्यासी हे तुम्हाला मदत करतात, उपदेश करतात. उपदेश यासाठी करतात की बाबांना तुम्ही जर वास्तविक परमेश्वराची भक्ती केली तर तुम्ही तरुण जाल. म्हणून या जगामध्ये परमेश्वर नाही असं नाही, परमेश्वर आहे. परमेश्वराचे वास्तविक मार्ग साधू आहेत आणि ते साधू वास्तविक सगळ्या गृहस्थाश्रमी लोकांना मार्गदर्शन करीत असतात. मार्गदर्शन करण्याकरता साधू संतांचीच जास्त आवश्यकता असते. साधू संतांचा उपदेश गृहस्थाश्रमाच्या मनुष्याच्या मनावर ठसत असतो. गृहस्थाश्रमी माणसाने गृहस्थाश्रमावर जर वास्तविक जर उपदेश करण्याचा प्रयत्न केला तर वास्तविक तितका तो प्रणवत नाही. याकरता साधूची फार आवश्यकता आहे.
दंडवत प्रणाम बाबाजी. एक शेवटचा प्रश्न आहे आणि बाबांच्या आठवणी खरोखर तर कैवल्यवासी महाराष्ट्राधिकरण गुरुवर्य विद्यागुरु द्वैत विद्यागुरु कल्लूरकर मोठे बाबाजी, त्याचप्रमाणे कारंजेकर मोठे बाबाजी यांच्या आठवणीची शिदोरी आपल्याजवळ जी आहे ती खरोखरच त्यासाठी आम्ही लालायित होतो अगदी ऐकण्यासाठी त्यांचे प्रसंग, कारण पोथीच्या प्रसंगी यामध्ये आलेला आहे की मास्तर दादा म्हणजे आचार्य प्रभू श्री बाबाजी त्या ठिकाणी जर पोथीला आले नसेल तर बाबा पोथी सुरुवात करत नसत. ह्या अत्यंत अनमोल अशा आठवणी आहेत, त्या पोथी प्रसंगी आपण नक्की सांगाव्या दररोज एक 5 मिनिटं, कारण वेळेअभावी काही विचारता येत नाहीये. शेवटचा एक प्रश्न या ठिकाणी विचारण्यात येतो आहे.
पोथी प्रसंगी बाबा
एक एक आठवण सांगा बाबा दररोज काही ना काही दररोज नाही.
बाबा दररोज
उद्या पोथी प्रसंगी सांगा.
पोथी प्रसंगी
पोथी झाल्यानंतर आपण एक आठवण सांगायची दररोज आम्हाला. आता 7 दिवस आहे, कारण आता वेळेअभावी त्या हा पोथी प्रसंगी हा एक आठवण,
हा पोथी प्रसंगी सांगेल आज सांगेल अवश्य सांगेल. फक्त तुम्ही आम्हाला टच करा, मी सांगेल.
धन्यवाद
एक आठवण नंतर आपण ऐकू.
धन्यवाद बाबा. बाबा पोथीसारखाच आपल्यासोबत बोलतायत, जसे बाबा पोथीशी असलक बोलतायत, तसंच मुलाखत घेताना सुद्धा बाबांच्या तोंडात शब्द मावत नाही. पण बाबा इथे स्त्री समाज आणि पुरुष समाज या दोन्ही समाज तितक्याच प्रमाणावर इथे आहे. सर्वज्ञ श्री चक्रधरांनी स्त्रियांना दिलेला अधिकार आणि आता समाजकारणाने स्त्रियांना दिलेलं आरक्षण याबद्दल, या दोन्ही संबंधाबद्दल आपण काय बोलाल बाबा?
आरक्षण आणि अधिकार. आरक्षण आता स्त्रियांना आरक्षण दिलं, आरक्षण आ इति सर्वत्र रक्षण.
ते लाडकी बहीण योजनेमुळे चालले बरं का बाबा.
तर वास्तविक आरक्षण दिलं का अधिकार दिला. वास्तविक हा अधिकार आमच्या श्री चक्रधर स्वामींनी डोमेग्रामलाच दिलेला आहे. सारंग पंडिताचा जेव्हा उपवास केला, सारंग पंडिताच्या प्रश्नाला वास्तविक उत्तर त्याच वेळेला दिले की स्त्रिया तुमचा काही जीव आणि यांचा काही जीवनीय, म्हणजे अशा तऱ्हेने वास्तविक स्त्रियांना तिथे महत्व दिलेलं आहे. स्त्रियांना हा वास्तविक स्त्री तुम्ही पुरुष होऊन असावे. स्त्रिया देखील वास्तविक त्या काळामध्ये कशा होत्या, जोखड होतं त्यांच्यावर. एकंदरीत धर्माचं जोखड होतं, परधर्माचं जोखड होतं, सासूवासाचं जोखड होतं. म्हणजे अशा तऱ्हेने त्या राक्षसी तेथे दुबळ्या झालेल्या होत्या, निर्बळ झालेल्या होत्या. आणि म्हणून स्वामींनी त्यांना संरक्षण दिलं, संरक्षण दिलं, अधिकार दिला. अधिकार त्यांचा जो आहे पूर्वीचा जो अधिकार, गार्गी मैत्री, गार्गी मैत्री ह्या वास्तविक कशा होत्या, किती विद्वान होत्या, विदुषी होत्या. त्यांनी मोठमोठे मंत्र तयार केले, एकाने त्या पतिव्रता होत्या, त्यांनी लोकांना उपदेश केला. अशा तऱ्हेच्या वास्तविक स्त्रिया जो अधिकार होता तो आमच्या श्री चक्रधर स्वामींनी पुनरपी चालू केला, ती पुनरपी चालू केला,
चालू. आणि आचार्य मंडळींनी तो सुरू ठेवला, कारण आपल्या पंथामध्ये अनेक विदुषींना माहिती प्रदान करण्यात आल्या, त्यांना उच्च आसनावर समान बसून घेण्यात आलं.
तो ठेवला महंती परिणाम. हा एक क्रांती आहे.
आणि हा ही एक क्रांती आहे.
आणि एक क्रांती झाली
शासनाने आता आरक्षण दिलं असेल, परंतु स्वामींनी त्यावेळेस आरक्षण दिलं.
ही क्रांती.
800 वर्षापूर्वीची स्त्री आहे ती स्वातंत्र्याचा अधिकार.
हा आता जी ही क्रांती दिली याला मूळ कारणीभूत.